सो आज आपण बनवणार आहे प्रॉन्स कोळीवाडा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य. सो सगळ्यात आधी आपण बघणार आहे प्रॉन्स कोळीवाड्यासाठी आपण पहिला मॅरिनेशन कसं करायचं. सो सगळ्यात आधी प्रॉन्स क्लीन करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहे हळद, चवीनुसार मीठ आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मॅरिनेट छान होईल. आणि मिक्स करून झाल्यानंतर ते दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि हे आपलं प्रॉन्स कोळीवाड्याचं फर्स्ट मॅरिनेशन आहे. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर या सगळ्यांची आपण छानपैकी एक पेस्ट रेडी करूया. तुम्ही ही पेस्ट मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. तो आपली ग्रीन पेस्ट रेडी झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की आपले प्रॉन्स किती छान मॅरिनेट झालेले आहेत. तो आपण जी ग्रीन पेस्ट बनवलेली आहे ती आपण या प्रॉन्समध्ये ॲड करायची आहे. तो डिपेंड्स ऑन की तुम्हाला किती तिखट हवं आहे तेवढंच तुम्ही ॲड करा पेस्ट. आणि पुन्हा छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तो सगळं छान मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यात आता ॲड करणार आहे मसाला, जो तुम्ही घरी यूज करतात. थोडा कमी टाकायचा because आपण ऑलरेडी ग्रीन चिली ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात ॲड करायचा आहे धना जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला. पुन्हा सगळं हाताने छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मसाले टाकलेत ते छानपैकी आपल्या प्रॉन्सला लागतील आणि ते छानपैकी मॅरिनेट होईल. आणि त्याच्यात आपण थोडंसं ॲड करणार आहे हिंग. सो सगळं छान मिक्स करून झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे अंड आणि आपण पूर्ण अंड टाकायचं नाही आहे, फक्त एक वाईट आपण त्याच्यात ॲड करणार आहे. सो छानपैकी ते सेपरेट करून घ्यायचं आहे एक वाईट.
प्रॉन्समध्ये अंड टाकायच्या आधी आपण त्याच्यात टाकणार आहे तेल आणि मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात ॲड करणार आहे एग व्हाईट, जे आपण सेपरेट करून घेतलं आहे. आपण टाकणार आहे बेसन तीन टेबलस्पून आणि कॉर्नफ्लॉवर फोर टेबलस्पून. सगळं मिक्स करून छानपैकी प्रॉन्सला कोट करून घ्यायचं आहे. प्रॉन्सला फ्राय करण्यासाठी आपण एका फ्राय पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर सगळे प्रॉन्स एकत्र टाकायचे नाही आहेत, थोडे थोडे टाकायचे जेणेकरून ते एकमेकांना चिटकणार नाहीत. ॲक्च्युली प्रॉन्स लगेच फ्राय होतात, पण ही कोटिंग आहे जी पटकन फ्राय नाही होत, त्याच्यासाठी आपल्याला पाच ते सात मिनटं लागतात. आणि फायनली Prawns Koliwada रेडी आहे.